टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीचा पाठ्यघटक बघणार आहोत, आम्ही चित्र वाचतो. आता तुम्ही मुलांना म्हणताल चित्र का काय वाचतो ताई? तर चित्र वाचतो म्हणजे चित्रामध्ये काय आहे त्याचं छान पद्धतीने निरीक्षण करतो आणि चित्रात काय चाललं आहे हे आपण वाचतो, म्हणून इथे चित्र वाचतो असा पाठ्यघटक आहे. आता आपण चित्र पहा, प्रत्येक चित्रात काय काय दिसते ते सांगा, बघूयात हा मुलांनो. आता तुम्हाला इथे बघा, आपली पाईपलाईन असते ज्याच्या माध्यमातून आपल्या घरात पाणी येतं, पण आपल्या घरातले पाईप तर अगदी छोटे असतात बघा मुलांनो, पण हे पाईप बघा किती मोठे आहेत. तर कारण हे सगळ्या शहराला पाणी पुरवठा होतो या पाईपमधून आणि आपल्या घरामध्ये अर्धा इंची पाईप असतात, हे खूप मोठे पाईप आहेत. या पाईप बसवण्याचं काम या चित्रात करत आहेत. इथे चित्रामध्ये तो पाईप उचलला आहे क्रेनने, तर तो कुठे ठेवायचा आहे याचं मार्गदर्शन दोन व्यक्ती करत आहेत. त्याचबरोबर एक व्यक्ती पाईप जोडण्याचं काम करत आहे आणि मागे तुम्हाला इमारती दिसत आहे. आता हे एका शहराचं भाग आहे, तिथे हे पाईप जोडण्याचं काम इथे चालू आहे. अशा पद्धतीने आपण या चित्राचं काय केलं, वाचन केलं. आता मी असं वाचन केलं तर याच्यात तुम्हाला अजून काही गोष्टी दिसत आहेत का, झाडं दिसत आहेत का, ते बघायचं आहे. आणि आम्ही चित्र वाचन करतो, चित्र क्रमांक 1 असं लिहून तिथे खाली त्या चित्रामध्ये काय काय आहे ते तुम्हाला आपल्या वहीत लिहायचं आहे. दुसरं चित्र बघू मुलांनो. दुसरं चित्र एका यात्रेचं दिसत आहे. यात्रेमध्ये मुलं खेळत आहेत, आकाश पाळणा दिसत आहे, यात्रेमध्ये असणारी दुकाने दिसत आहेत. चित्रामध्ये मुलं घोडा हत्ती यावर फिरताना दिसत आहे. फुगे एका मुलीने घेतलेले आहेत आणि आई बाबा कौतुकाने मुलांच्या खेळण्याकडे बघताना दिसत आहे. असं हे चित्रवर्णन दुसऱ्या चित्राचं आहे. पुढे बघूयात. आता इथे तुम्हाला आवडणारी गोष्ट करतायत हा ही मुलं, तर काय करतायत, तर फोटो काढतायत. आता एक सुंदर निसर्गामध्ये झाडांमध्ये मुलं उभी आहेत.
आणि एक मुलगा त्यांचं फोटो काढतो आहे. चित्रामध्ये तुम्हाला फुलं दिसत आहेत, फुलपाखरू दिसत आहे, आजूबाजूला सुंदर झाडं दिसत आहेत आणि मुलं आनंदाने फोटो काढत आहेत. असं या चित्राचं वर्णन होईल. पुढे बघूयात. आता एका चित्रात आजोबा मुलाला एक पाकिट देत आहेत. काय बरं देत असतील? तर त्याने काही चांगलं काम केलं असेल म्हणून त्याला बक्षीस देत आहेत असं आपण म्हणू शकतो. पण तुम्हाला वेगळं काही वाटलं तर तसंही लिहू शकता किंवा एखादं पत्र पोस्टात टाक बाळा असंही हे आजोबा या मुलाला म्हणू शकत असतील. असं ह्या चित्रात दिसत आहे आणि आजूबाजूला झाडं दिसत आहेत. असे हे चित्रवर्णन आहे. असेच तुम्हाला चित्रवर्णन करायचं आहे. मी सांगितलं त्याच पद्धतीने करा असं नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही चित्रवर्णन करू शकता. धन्यवाद.